आपण रोज म्हणतो, अरे आत्ता नाही, नंतर बघू, थोडं मोठं झालं की वेळ देईन. पण त्यानंतर मध्येच आयुष्य पुढं जातं आणि आपली मुलं हळूहळू मोठी होतात. आणि कधी काळी ज्यांनी आई बाबा बघा ना असं म्हणून हात धरला होता, तेच आता फोनमध्ये हरवून जातात आणि आपण त्या आठवणीत हरवून जातो की आपला मुलगा आपल्यासोबत असा बोलायचा, तसा बोलायचा. वेळ थांबत नाही, पण आपण थांबू शकतो. एका मिनिटासाठी का होईना आपल्या मुलांसोबत हसा, बोला, त्यांचं ऐका, आपलं सांगा, त्यांच्यासोबत एक सुखद अनुभव घ्या. कारण एक दिवस येईल जेव्हा ते क्षण फक्त आपल्याला आठवणीत राहतील, कारण त्यांना पंख फुटणार आहे. ते मोठे झाल्यानंतर जगाच्या या आकाशामध्ये ते उडणार आहेत. कारण आपल्यालाही तेच पाहिजे असतं की आपली मुलं हे जगामध्ये स्वैराचार करत त्यांनी प्रगती केली पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण त्यांचं लहानपणीचं जे काही आठवणी आहेत ते आपल्याजवळ साठवून ठेवाव्यात आणि त्यांच्यासोबत एक सुखद अनुभव आपल्या आठवणीत राहील असं त्यांच्यासोबत आपण वागणूक करावी असंच मला वाटतं.